बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
सांगलीत कृषी उत्पन्न बाजार समितीत नवीन बेदाण्यांची सुरुवात झाली. मुहूर्ताच्या सौद्याला तब्बल तीस टन बेदाण्यांची आवक झाली. नवीन हिरव्या बेदाण्यास दोनशे पंचवीस तर पिवळ्या बेदाण्यास एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति किलो असा दर मिळाला. सौद्यात सरासरी नवीन हिरव्या बेदाण्यास एकशे ऐंशी ते दोनशे पंचवीस रुपये, मध्यम बेदाण्यास एकशे तीस ते एकशे सत्तर रुपये दर मिळाला. यावेळी सांगली मार्केटमध्ये बेदाण्यास चांगला दर मिळत आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त माल विक्रीसाठी आणावा असे आवाहन सभापती सुजय शिंदे यांनी केले. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार यंदा द्राक्षांचं उत्पादन कमी असल्याने नवीन बेदाणा कमी येण्याची शक्यता आहे. नवीन बेदाणा सौद्यात सात दुकानात तीस टन नवीन बेदाण्यांची आवक झाली होती. यादव ट्रेडर्स दुकानात खंडेराजुरीचे शेतकरी प्रमोद चौगुले यांच्या हिरव्या बेदाण्यास दोनशे पंचवीस रुपये प्रति किलो दर मिळाला. नमो ॲग्रोटेक यांनी खरेदी केला. अक्षित सेल्स कॉर्पोरेशन या दुकानात नितीन चौगुले यांच्या हिरव्या बेदाण्यास दोनशे एकवीस रुपये दर मिळाला. शिवानंद ॲग्रोटेक यांनी खरेदी केला. हजारे सेल्स कॉर्पोरेशन या दुकानात अनंत चौगुले खंडेराजुरी यांचा पिवळा बेदाणा एकशे एक्क्याण्णव प्रति किलो दराने राजयोग एंटरप्राइजेस यांनी खरेदी केला. त्यावेळेस Mrugendra Agrotech, Venkatesh traders, Sahara traders, Yadav traders, Sahara traders या दुकानात नवीन आवकेचा प्रारंभ झाला. सौद्यात हिरव्या नवीन सरासरी बेदाण्यास एकशे ऐंशी ते दोनशे पंचवीस रुपये, मध्यम बेदाण्यास एकशे तीस ते एकशे सत्तर रुपये, काळ्या बेदाण्यास साठ ते शंभर रुपये प्रति किलो दर मिळाला. पिवळ्या बेदाण्यास एकशे ऐंशी ते एकशे एक्क्याण्णव रुपये भाव मिळाला आहे.